ration card online कसं करायचं किंवा ration card ऑनलाईन आहे की नाही हे जर माहीत नसेल तर तुम्ही कुठून चेक करू शकता आणि ration card ऑनलाईन करण्यासाठी फॉर्म कसा भरायचा ह्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर ration card जर तुमचं ऑनलाईन आहे की नाही आहे हे बघण्यासाठी सगळ्यात पहिले तुम्हाला प्ले स्टोअरवरती यायचं आहे. प्ले स्टोअरवरती मेरा रेशन म्हणून तुम्हाला सर्च करायचं आहे आणि ते ॲप आहे ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. इथे ऑलरेडी डाउनलोड आहे म्हणून आपण ओपन करून घेणार आहोत. तर जे मेरा रेशन ॲप आहे ते ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे या ठिकाणी भाषा पहिली निवडून घ्यायची आहे. या ठिकाणी हिंदीमध्ये सगळं असेल. लोकेशन इनेबल करण्यासाठी येईल तर तुम्ही ते कॅन्सल करू शकता. इथे जे 3 डॉट आहेत त्याच्यावरती तुम्ही क्लिक करून तुमची जी भाषा आहे आपली मराठी ती सिलेक्ट करून घ्यायची आहे आणि या ठिकाणी नोंदणीच्या बाजूला लाभ माहिती यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमच्याकडे रेशन कार्डचा नंबर म्हणजे RC number 12 अंकी नाही आहे म्हणून तुम्ही आधार कार्ड नंबरला क्लिक करायचं आहे आणि तुमचा जो आधार कार्ड नंबर असणार आहे तो तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आधार कार्ड नंबर पूर्णपणे टाकून झाला की तुम्हाला या ठिकाणी सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. जेव्हा तुम्ही सबमिट बटनावरती क्लिक करणार त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी प्लीज वेट म्हणून येईल. 1 ते 2 मिनटं घेतो हा ॲप. त्याच्यानंतर तुम्हाला तुमची सगळी माहिती या ठिकाणी येईल. त्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं रेशन कार्डचं 12 अंकी नंबर येईल. पण जर असं नाही आलं तर असं लिहून येईल अलर्ट डेटा not found असं लिहून आलं तर तुम्ही समजून जायचं की तुमचं ration card ऑनलाईन नाही आहे. आता ह्या ठिकाणी यांचं ration card ऑनलाईन आहे म्हणून इथे संपूर्ण माहिती आलेली आहे. त्याचबरोबर रेशन कार्ड क्रमांकाच्या समोर ration card नंबर आलेला आहे. तोच जो 12 अंकी नंबर आहे त्याला RC number आपण म्हणतो. तो असला म्हणजे आपण समजून जायचं की आपलं ration card ऑनलाईन झालेलं आहे. आणि जर अशी माहिती आली नाही तर तुम्ही समजून जायचं की तुमचं ration card ऑनलाईन झालेलं नाही आहे, तुम्हाला ते ऑनलाईन करावं लागणार आहे. अलर्ट म्हणून लिहून येतं आणि डेटा not found असं लिहून येतं, मग समजून जायचं तुमचं ration card ऑनलाईन झालेलं नाही आहे. तर तुम्हाला या ठिकाणी ration card ऑनलाईन करण्यासाठी काय करावं लागेल तर ऑफलाईन एक फॉर्म येतो, त्या फॉर्मची लिंकसुद्धा मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथून तुम्ही तो डाउनलोड करून भरून देऊ शकता. तर या ठिकाणी आपण फॉर्म पूर्ण कसा भरायचा ते वाचून घेऊया. इथे तहसील कार्यालय आहे, तहसील कार्यालयाचे तुम्हाला नाव लिहायचं सगळ्यात पहिले. त्यानंतर इथे दिनांक आहे, ती दिनांक टाकून घ्यायची तुम्ही जो फॉर्म भरत असाल ती वाली. कुटुंब प्रमुख यांचा फोटो तुम्हाला या ठिकाणी लावायचा आहे, जो कुटुंबाचा प्रमुख आहे व्यक्ती त्यांचा फोटो या ठिकाणी लावायचा आहे. तर या ठिकाणी इथे लिहिलेलं आहे, मी विनंतीपूर्वक अर्ज सादर करतो की माझे नाव, जे कुटुंब प्रमुखाचं नाव आहे त्यांचं संपूर्ण नाव, त्यांचं गावाचं नाव, तालुका, जिल्हा, येथील रहिवाशी आहे. माझी शिधापत्रिका क्रमांक, तुमचा जो RC number आहे तो तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे. पण या ठिकाणी तुम्हाला खाली RC नंबरसाठी दिलं, तुम्हाला माहिती नाही आहे म्हणून तुम्ही ते सोडून देणार आहात. तुमचा शिधापत्रिका क्रमांक तुम्हाला शिधापत्रिकेवरती असतो, तो क्रमांक तुम्ही लिहू शकता इथे वरच्या रकान्यामध्ये. ऑनलाईन डेटा एंट्री करणे हे जे लिहिलेलं आहे त्यावर तुम्हाला टिकमार्क करायचं आहे. इथे तुम्ही कुटुंबातील सदस्याची नावं समावेश करणे, कमी करणे, शिधापत्रिका रद्द करणे ह्यासाठी सुद्धा हाच फॉर्म आहे. पण तुम्हाला सध्या तुमचा ration card online करून घ्यायचं आहे म्हणून ऑनलाईन डेटा एंट्री करण्यावर तुम्हाला टिकमार्क करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी माझी शिधापत्रिका मूळ APL आहे की BPL आहे हेही तुम्हाला लिहायची आहे. तर तुम्हाला जर APL असेल म्हणजे केशरी असेल तर तुम्ही APL या योजनेची आहे, पिवळी असेल तर BPL या योजनेची आहे असं लिहून घेऊ शकता. आणि खाली मोबाईल क्रमांक आहे तो मोबाईल क्रमांक टाकून घ्यायचा आहे. खाली तुम्हाला आता अनुक्रमणिका, कार्डधारकाचे नाव, वडिलांचे नाव, आईचे नाव, नाते असे कॉलम दिलेले आहेत. तर सगळ्यात पहिले तुम्हाला कार्डधारकाचे नाव म्हणजे कुटुंब प्रमुखाचं नाव लिहायचं आहे. अनुक्रमणिका 1 टाकायची, कुटुंब प्रमुखाचं पूर्ण नाव लिहायचं, वडिलांचं नाव, आईचं नाव तिथे काहीच नाही लिहायचं, नातेमध्ये स्वतः लिहायचं. आता तुमच्या रेशन कार्डवरती किती व्यक्ती आहेत तर त्यांचं तसं तसं खाली लिहून घ्यायचं. दुसऱ्या क्रमांकावरती कोण आहे त्याचं नाव टाकून घ्यायचं. त्याचं नाव कसं टाकायचं, नाव आणि आडनाव टाकायचं, म्हणजे त्याच्या वडिलांच्या नावामध्ये त्यांच्या वडिलांचं नाव येईल, आईचं नाव आणि नाते जे पण मुलगा आहे, मुलगी आहे, सून आहे किंवा नातू आहे, काय आहे ते तुम्हाला नाते ह्या ठिकाणी टाकायचे. अशा प्रकारे तुम्हाला सगळ्या घरातल्यांची एक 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 नावं व्यवस्थितपणे या ठिकाणी लिहून घ्यायची आहे. जेव्हा तुम्ही नावं लिहून घेणार, या ठिकाणी तुम्हाला दुसरं एक फॉर्म आहे प्रमाणपत्र म्हणून, त्याला जॉईंट आहे, तिथं लिहिलेलं आहे प्रमाणित करण्यात येते की अर्जदार म्हणजे जो कुटुंब प्रमुख आहे अर्जदार, त्याचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे. हे या योजनेचे लाभार्थी आहेत, म्हणजे APL असेल तर केशरी या योजनेचे लाभार्थी आहेत, त्यांचा माहिती अर्जप्रमाणे उपरोक्त ऑनलाईन करून देणे योग्य होईल करिता सहमती लिहून देत आहे. ऑनलाईन करण्यासाठी आपण हे फॉर्म भरत आहोत. रास्तभाव दुकानदार मशीन नंबर असं लिहिलेलं आहे. त्या ठिकाणी तुम्ही जिथून रेशन घेता तिथला तुम्हाला स्टॅम्प मारून आणायचा आहे आणि त्यांची सही घेऊन यायची. सोबत कागदपत्र कोणती जोडायचे तर मूळ शिधापत्रिकेची झेरॉक्स, कुटुंब प्रमुखाचा बँक पासबुक, कुटुंब प्रमुखाचा फोटो, कार्डवरील सदस्यांच्या आधार कार्डची झेरॉक्सची प्रत, म्हणजे तुमच्या घरामध्ये जेवढे सदस्य आहेत त्यांच्या सगळ्यांची एकेकाची झेरॉक्स लागणार आहे आधार कार्डची, अपंग असल्यास त्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला अथवा पॅन कार्ड किंवा मतदान कार्ड सगळ्या सदस्यांचे, तर तुम्ही सगळ्या सदस्यांचे मतदान कार्ड देऊ शकता.
आणि जॉब कार्ड आणि गॅसचं पासबुक हे सगळं ऑप्शनल आहे. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं काय द्यायचं आहे, कुटुंब प्रमुखाचा बँक पासबुक, त्याचा फोटो आणि तुमच्या रेशन कार्डची झेरॉक्स आणि सगळ्या सदस्यांचे आधार कार्डची झेरॉक्स, हे कागदपत्र मॅन्डेटरी आहेत. हे सगळे जोडून हा फॉर्मसोबत हे सगळे कागदपत्र जोडून घ्यायचे, त्याच्यावरती तुमच्या दुकानदाराचं स्टॅम्प आणि सही घेऊन यायचं आहे आणि हा अर्ज तुम्हाला तहसीलमध्ये नेऊन द्यायचा आहे. 15 ते 20 दिवसामध्ये ते लोक तुमचं फॉर्म पूर्ण चेक करून 20 ते 25 दिवसामध्ये तुमचं पूर्णपणे ration card जे आहे ते ऑनलाईन होऊन जातं. तुम्ही नंतर मेरा रेशन ॲपवरून तुमचं कार्ड ऑनलाईन झालं आहे का नाही हे सुद्धा तपासून पाहू शकता. तर हा फॉर्म तुम्हाला तहसीलमध्ये नेऊन द्यायचा आहे. ह्या फॉर्मची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथून तुम्ही तो व्हिडिओ त्या डिस्क्रिप्शनमधून तो फॉर्म आहे तो डाउनलोड करून घेऊ शकता.